जो आपण मागासपासून वारंवार ज्याचा उल्लेख करत आहे, कोकण दरवाजा, कोकण दरवाजा, तो आता आपण त्या ठिकाणी पोचत आहे. अवशेष कोकण दरवाजा व कोकण दरवाजातून आपण आता जाणार आहोत माचाळगडावर. हे पहा, कोकण दरवाजाच्या ठिकाणचा असे अवशेष. माचाळगड या ठिकाणापासून चालू होतो. त्याही ठिकाणी आपण आता जाऊ. माचाळदुर्ग. चलो जाऊ आपण आता. ही तटबंदी बुरुज वगैरे आहे. असं खूप मोठी तटबंदी आहे अशीच. या समोरच्या बाजूला जी तटबंदी आहे ती आपण एकदा पाहून येऊ. अशाच या रोडने जायचं आहे सरळ. कोकण दरवाजाच्या बाजूला भरपूर प्रमाणात तटबंदी आहे. बंदुकीचा मारा करण्यासाठी जंग्यासुद्धा आपल्याला ठिकठिकाणी पाहायला भेटत आहेत. याचीच तटबंदी पुढपर्यंत गेली आहे.
हे पहा, अशीच अशी खालपर्यंत उतरत गेली तटबंदी, पूर्ण खालपर्यंत. जी पाहू शकते पाठीमागं त्या ठिकाणी नाळे आहे. त्या नाळेच्या समोरून आल्यानंतर ही अशी तटबंदी पाहायला भेटत आहे व समोर पाहिलं तर आपल्याला माचाळ दुर्ग पाहायला भेटत आहे. माचाळ दुर्गावर सुद्धा आपण जाणार आहोत. हा आहे माचाळ दुर्ग. कोकण दरवाजाच्या आपण आता शेवटच्या भागात आल्यानंतर समोरच्या डोंगरावर जो किल्ला आहे तो माचाळ दुर्ग आहे. हे पहा, खाली पाहिलं तर तटबंदी समोर दिसत आहे आणि खालचा भाग बघा, बापरे, खूप भयानक वाटत आहे दृश्य. पावसाच्या दिवसामध्ये या ठिकाणी अजून सह्याद्रीचं रूप आहे, म्हणजे खूप अजून रौद्र रूप पाहायला भेटत असणार हे निश्चित. ही पाही तटबंदी शेवटच्या बाजूची. ही पहा तटबंदी, बुरुज तटबंदी माचाळ दुर्गाच्या बाजूची. खाली दगडी ढोणी पडली आहे. चल, आपण वैराटगडावर जशी तटबंदी आहे, जेवढी मोठी 10 ते 12 फुटाची, तेवढीच तटबंदी ही पाहायला भेटत आहे आपणाला. Wow, amazing. आणि या दोन बुरुजामध्ये जर पाहिलं तर आपणाला विशाळगड म्हणजे काय हे पाहू शकतो आपण.
विशालगडावर आल्यावर कोकण दरवाजाला नक्कीच म्हणजे नक्कीच या. येथून जो नजारा आहे तो वेगळाच आहे.
आणि मागे जर पाहिलं तर हे बघा, काय हे कसले बुरुज आहे, अप्रतिम. दरवाजा आल्या, कोकण दरवाजापाशी आल्यानंतर हे पाहू शकतो आपण तटबंदी वगैरे व्यवस्थित आपणाला पाहायला भेटत आहे. खूप मजबूत आणि बलदंड अशी तटबंदी आहे. व आपण गडावरचं जे मुख्य अट्रॅक्शन आपण बोलू शकतो, एक भुयार आहे, त्या भुयाराच्या दिशेने जाऊ व भुयार पाहून झाल्यानंतर माचाळ गडावर जाऊ.
समोरच्या ठिकाणी सुद्धा आपणाला तटबंदी बुरुज पाहायला भेटत आहेत, परंतु ते ढासळलेले आहेत. हे पहा. व त्या ठिकाणी एक मंदिर आहे, ते सुद्धा आपण पाहून. वाघजाई देवीचं गडदेवता वाघजाई देवीचं मंदिर आहे. हे पहा, वाघजाई देवीच्या मंदिरात जाऊ. हे मंदिराचे अवशेष आहेत, प्राचीन मंदिराचे अवशेष. आत आल्यानंतर गडदेवता आलेला आहे. आता मंदिरात जाऊन दर्शन घेऊ. आपला भगवा या ठिकाणी डोलाने फडकत आहे आणि वाघजाई देवीचं मंदिर. चला आता आपलं दर्शन घ्या झालं आहे. पुढच्या प्रवासाला गडदेवता वाघजाई देवी मंदिर. वाघजाई देवीचं मंदिर पाहून आल्यानंतर आपणाला ही अशी तटबंदी पाहायला भेटत आहे व ह्या तटबंदीपासून आपण आता सरळ शेवटच्या भागात जाऊ. हे पहा, सकाळी आपण 10 वाजता आपला ट्रेक चालू केला आहे व आता वाजले आहेत दुपारचे 1, तरी आपण आता किल्ला अजून पाहतच आहे. आणि आता आपण समोरच्या त्या ठिकाणी जाऊ. त्या ठिकाणी वाड्याचे अवशेष वगैरे आपल्याला पाहायला भेटतात.
त्या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी एक नक्षीकाम केलेला स्तंभ पाहायला भेटत आहे. हे पहा, वरच्या बाजूस, समोरच्या बाजूस पाहिलं तर खूप मोठं आपणाला रौद्र रूप असं पाहायला भेटत आहे गडाचे. आणि या बाजूला शेवटच्या भागातील कोकण दरवाजा, जो आपण मागासपासून वारंवार ज्याचा उल्लेख करत आहे, कोकण दरवाजा, कोकण दरवाजा, तो आता आपण त्या ठिकाणी पोहोचत आहे. अवशेष कोकण दरवाजा व कोकण दरवाजातून आपण आता जाणार आहोत माचाळगडावर. हे पहा, कोकण दरवाजाच्या ठिकाणचा असे अवशेष. माचाळगड या ठिकाणापासून चालू होतो. त्याही ठिकाणी आपण आता जाऊ. माचाळदुर्ग. चलो जाऊ आपण आता. असा हा पायरी मार्ग आहे. या मार्गाने आपल्याला माचाळगडावर जाण्याचा मार्ग आहे. आंबाघाट आपल्याला समोर स्पष्ट दिसतो. आपण विशालगडातून खाली आल्यानंतर ह्या अशा पायऱ्या आहेत व इथून पुढं आपला माचाळ. हे पहा, ही विशालगडाची खतरनाक गुहा पाहिली आहे.
ही विशालगडावरची गुहा आपण आता व्यवस्थित पाहिली व आपली आता बाकीचे अवशेष किंवा परतीच्या प्रवासाला लागू आणि जे काय अवशेष राहिले ते पाहू. गुहा खूपच सुंदर.
हे जे भुयार आहे खूपच सुंदर आहे व थंड हवेशीर आहे. खूप भारी वाटलं.
चला, हे भुयार आणि हा कोकण दरवाजा पाहून आपण आता जे सतीचा माळ, नवरा नवरी सुळके, पुन्हा राम मंदिर, नरसिंह मंदिर, रणमंडल, तोप आणि एक मुंडा दरवाजा हे पाहण्यासाठी जाऊ. तर आपण हे सर्व अवशेष पाहून आता या बाजूने आपण वर जाणार आहोत. कोकण दरवाजा या ठिकाणी एक स्तंभ पाहायला भेटत आहे व समोरच्या बाजूस अजून एक स्तंभ आहे, तोही पाहू आपण. बाजूस एक स्तंभ आहे, तो पाहून येऊ. हे पहा, येस, खूप मोठा आहे. ही विरगळ आहे. चला, त्या निमित्ताने अजून एक विरगळ पाहायला भेटली आपल्याला. वेगळ्याच शैलीची विरगळ पाहायला भेटत आहे. चारी बाजूला आपणाला असं पाहायला भेटत आहे, परंतु मधल्या कप्प्यांवर काही नाही. या ठिकाणची आहे, परंतु झीज झाली आहे. खालच्या बाजूस सेम आहे. ही अशी तटबंदी बुरुज पाहायला भेटत आहे. ठीक आहे, बघू एकदा माचाळ दुर्ग. बुरुज बघा केवढा मोठा आहे. या ठिकाणी एक खूप मोठा असा बुरुज पाहायला भेटत आहे. शेवटच्या भागातली ही तटबंदी व आपण आता या कोकण दरवाजाचा व इतर भागाचा निरोप घेऊन जे पुढचे अवशेष आहेत ते पाहण्यासाठी जाऊ. याचा आपण आता जाऊन तसेच वरती निघू. हा एक बुरुज आहे, खाली कोकणचा भाग. अजून थोडं पुढं आल्यानंतर अजून तटबंदी पाहायला भेटत आहे. हे पहा.